Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हिंदी सक्ती रद्द केल्याचा इचलकरंजीत जल्लोष, सर्वपक्षीयांकडून साखर वाटून आनंदोत्सव. महाराष्ट्र शासनाने प्राथमिक शिक्षणात हिंदी सक्ती करणारे दोन्ही शासन निर्णय अखेर रद्द केल्याने इचलकरंजी शहरात सर्वपक्षीयांच्या वतीने साखर व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवतीर्थ येथे झालेल्या या कार्यक्रमात मराठी भाषेच्या गौरवाचे जयघोष करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, बाळासाहेब ठाकरे अमर रहे, यशवंतराव चव्हाण अमर रहे अशा घोषणा देत परिसर दुमदुमून गेला. उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादनही केले. महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या शालेय अभ्यासक्रमात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीने शिकविण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाला मराठी भाषिक जनतेसह महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उबाठा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी पक्ष आदींकडून तीव्र विरोध करण्यात आला होता. या निर्णयामुळे जनतेत प्रचंड संताप पसरला होता. अखेर सरकारने दोन्ही निर्णय मागे घेतले. याचेच स्वागत म्हणून इचलकरंजी शहरातील विविध राजकीय पक्षांनी एकत्र येत शिवतीर्थ येथे साखर वाटप करून आनंद साजरा केला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, उबाठा शिवसेना शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अभिजित रवंदे, माजी नगरसेवक अमरजीत जाधव, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मलकरी लवटे, प्रतापराव पाटील, समाजवादी पार्टीचे जावेद मोमीन तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.